Devendra Fadnavis यांच्या पहिल्या महिन्यात जर का बघितलं मुख्यमंत्री झाल्यानंतरचा, तर त्या सातत्याने असं दिसत होतं की सगळ्या विभागांवर एक प्रकारे नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस यांच्या टीमकडनं केला जात होता. त्यातला एक विषय गाजला तो म्हणजे OSDंच्या नियुक्तींचा, की त्या नियुक्त्या बराच काळ रखडल्या होत्या.
OSD.
अगदी शिवसेना राष्ट्रवादीच्या आमदारांनी सांगितलं की आम्हाला अजून महिन्याभरानंतर अजून आम्हाला PA सुद्धा अपॉइंट झालेले नाही आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेवरती देवेंद्र फडणवीस यांचा एक कंट्रोल होता.
बरोबर.
तर कुठंतरी या 100 दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण वेळ घेऊन, जे मागच्या वेळेस ते मुख्यमंत्री नव्हते किंवा गेल्या 5 वर्षात ते मुख्यमंत्री नव्हते, तर तो सगळा मुख्यमंत्री म्हणून सगळा काय म्हणतो त्याला आपण की प्रशासनावर ताबा मिळवणं किंवा सगळा कंट्रोल आपल्या हाती घेणं, ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यशस्वी झालेत का?
नाही, त्यांनी प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. <clears throat> याचं कारण असं की त्यांची जी शैली आहे ती त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात पण आपण बघितली होती. म्हणजे त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात <clears throat> chief minister office हे खऱ्या अर्थानं एक शक्ती केंद्र म्हणून पुढं आलं. त्याच्या आधी पण आघाडीची सरकार होती आणि त्या आघाडीच्या सरकारात सगळ्यांना मिळून चालावं वगैरे अशा प्रकारचा भाग होता. पण ते युतीचं सरकार असतानासुद्धा देवेंद्र फडणवीसांचा स्पष्ट ठसा त्याच्यावर होता आणि त्याचाच पुढचा टप्पा म्हणजे यावेळचं त्यांचं सरकार आहे आणि त्यांनी तुम्ही म्हणता तसा तो कंट्रोल घ्यायचा निश्चितपणे प्रयत्न केला. OSDच्या नियुक्ती हे त्यातलं चर्चेत असलेलं प्रकरण आहे. पण बियॉन्ड that आपल्याला असं दिसतंय की अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, बदल्या, त्यांना दिल्या जाणाऱ्या जबाबदाऱ्या या सगळ्यामध्ये फडणवीसांचा स्टॅम्प अतिशय स्पष्टपणे आपल्याला दिसेल. त्यामुळं प्रशासनावर पुन्हा कंट्रोल करणं हे तर उघड आहे आणि ते करत असताना पुन्हा त्यांच्यासमोर आव्हान असं आहे की अजितदादांसारखा तितकाच प्रशासनावर पकड असला एक साथीदार त्यांच्यासोबत आहे उपमुख्यमंत्री म्हणून, आणि एकनाथ शिंदेंनी नुकतेच मुख्यमंत्रीपदाची ताकद काय आहे त्याची चव चाखली आहे, त्यामुळं ते पण लगेच आपले अधिकार सोडतील अशी शक्यता नाही. अशा वेळेला हे कंट्रोल घेणं म्हणजे ते प्रयत्न निश्चित करत आहेत, पण आघाडी किंवा युती म्हणून काही मर्यादा असतात, त्या मर्यादा पण आपल्याला पाहाव्या लागतील. पण OSDच्या संदर्भात त्यांनी एक भूमिका घेतली आणि आपल्या त्यानिमित्तानं हे मंत्रालयात कधी ना कधी जाणाऱ्यांना माहिती आहे की OSD काय प्रकरण तयार झालेलं आहे महाराष्ट्रात. पण जे सामान्य माणसांनासुद्धा OSD हे काहीतरी खूप महत्त्वाचं प्रकरण आहे आणि पालकमंत्री हे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं प्रकरण आहे हे लक्षात आलं. खरं तर या दोन्ही गोष्टी एका अर्थानं प्रशासन चालवण्यासाठीच्या आहेत. म्हणजे OSDनी त्यांना मदत करावी मंत्र्यांना खात्याचा कारभार करण्यात आणि पालकमंत्र्यांनी जिल्ह्याचं कोऑर्डिनेशन करावं. पालकमंत्र्याचा सगळ्यात मोठा अधिकार काय आहे तर त्या DPCच्या मिटिंगचे अध्यक्ष म्हणून बसणं आणि त्या फंड वाटपावर एक प्रकारचं कंट्रोल ठेवणं. आता याच्या माध्यमातून राजकारण करता येतं, याच्या माध्यमातून या पक्षातनं त्या पक्षात माणसं आणता येतात, हे सगळं मागच्या काळात दिसलं. त्यामुळं पालकमंत्री या पदाला एक वलय तयार झालं आणि पालकमंत्री पदाच्या नियुक्त्या पण रखडल्याचं आपण बघितलं.
आणि मग कुणाला कळावं, कुठल्या पक्षाला कुठल्या खात्या जिल्ह्याचा पालकमंत्री, याच्यातून पण सुप्त का असेना वाद आपल्याला दिसले. तसंच OSDचं पण आहे की OSD हे मंत्रालयात खूप ताकदवान प्रकरण तयार झालेलं आहे मागच्या एक 15 एक वर्षाच्या काळामधला जर आपण बघितलं तर त्याच्या आधी पण OSD होते, पण ते इतके सक्रिय नव्हते किंवा ज्या प्रकारचं वलय आत्ता त्यांच्या भोवती आहे तितकं नव्हतं. आणि त्या दृष्टिकोनातून फडणवीसांनी जी मूव केली ती मला वाटते <clears throat> की हे जे नेक्सस तयार होते ते एका अर्थानं तोडणारी ती मूव आहे किंवा तसा प्रयत्न ते त्यांनी निश्चितपणे केला, त्यामुळं त्याचं स्वागत करायला पाहिजे.
आपण OSD बद्दल बोललो, पण त्यानंतर आपण बघितलं तर 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे महाराष्ट्रात हत्या झाली.
शपथ घेतली.
मग संतोष देशमुख यांची झालेली हत्या, त्यानंतर त्याचा वाल्मिक कराडशी लागलेलं कनेक्शन आणि त्यानंतर मग धनंजय मुंडे यांचा राजीनामा, या सगळ्या गोष्टींमुळे जर का आपण बघितलं तर म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर जवळपास 2-3 महिने गेले धनंजय मुंडे यांचा राजीनामा यायला आणि या मधल्या काळामध्ये धनंजय मुंडे, Devendra Fadnavis यांचे असलेले संबंध, राजकारण, दबाव या अनेक गोष्टी बाहेर आल्या. तर कुठंतरी संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे Devendra Fadnavis हे जे कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून त्यांची जी ओळख होती त्याच्यावरती एक डाग लागला का?
नाही, देवेंद्र फडणवीसांनी नेहमीच गृह खात्यावर नियंत्रण असलेला मुख्यमंत्री अशी आपली प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पहिल्या 5 वर्षाच्या काळात ते त्यात बऱ्याच अंशी यशस्वी पण झाले आहेत. पण आत्ता म्हणजे ज्या हत्येचा, संतोष देशमुखांच्या हत्येचा तुम्ही उल्लेख केला, ती हत्या आणि त्यानंतरच्या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर गृह खात्याविषयी प्रश्न पडावेत अशा अनेक गोष्टी घडत आहेत. आणि हे गृह खात्याचे मंत्रिपद असलेल्या कुणासाठी फार चांगली गोष्ट नाही आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिमेसाठी पण हे चांगलं नाही आहे की ज्या प्रकारे ती हत्या झाली, नंतर त्याचे व्हिडिओ बाहेर आले आणि मग त्यानंतर मंत्र्यांनी राजीनामा दिला, जणू काय व्हिडिओ बाहेर आल्यानंतर राजीनामा दिला असं परसेप्शन तयार झालं. पण ते व्हिडिओ जर तपास यंत्रणांना आधीच मिळाले असतील तर ते राज्य चालवणाऱ्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना माहीत नव्हते का? तर ते माहिती असायला पाहिजेत. आणि ते पब्लिकमध्ये आल्यानंतर त्याची काय रिॲक्शन होईल हे माहीत नव्हतं का? ते हेही माहिती असायला पाहिजे, कारण हे सगळे मरलेले राजकारणी आहेत. असं असूनसुद्धा त्यांनी हे सगळं होऊ दिलं. मला वाटते कुठेतरी सूत्र हातून त्यांच्या या प्रकरणात तरी निसटलेली आहेत असं दिसतंय. आणि ते सगळं प्रकरणच म्हणजे त्यातली हत्या, त्यातला क्रूरपणा, त्यातली विकृती या सगळ्याची खूप चर्चा झाली आहे. <clears throat> मला वाटते की आत्ता फडणवीस सरकारसमोर, म्हणजे महायुती म्हणून मी म्हणतो, फक्त मुख्यमंत्री या अर्थानं नव्हे, जसं मी मगाशी म्हणालो की <clears throat> या सरकारसमोर राज्याचा आर्थिक गाडा रुळावर आणणं हे मोठं आव्हान आहे. तितकंच मोठं आव्हान राज्यात ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं आहे की कुणीही गुन्हेगार म्हणून यंत्रणांचा धाकच नाही आणि तो धाक कुणाला नाही आहे, तर जे सत्तेच्या जवळ बसले आहेत त्यांना धाक नाही आहे. आणि मग एक वाल्मिक कराड म्हणजे तो कोण माणूस, तो किती मोठा होतो, त्याची संपत्ती काय, त्याच्या गाड्या काय, अशी सगळी चर्चा चालू होते. त्याच्या पाठोपाठ कोणत्याही बोक्या पुढे येतो. म्हणजे हे जे काय महाराष्ट्रात चाललं आहे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीशी सुसंगत नाही आहे. आणि हे सगळं घडत असताना हे काय अचानक घडलेलं नाही आहे. हे सगळं घडत असताना दोन्ही बाजूच्या म्हणजे आत्ता विरोधात असलेल्यांचं पण सरकार येऊन गेलं आहे आणि आत्ता सत्तेत असलेल्यांचं पण सरकार आलेलं आहे. त्याच काळात वाल्मिक कराड तयार झाला आहे, त्याच काळात हा बोक्या तयार झाला आहे. आणि हे आता आले म्हणून माझ्या दृष्टीनं त्यापेक्षा गंभीर मुद्दा असा आहे की हे समोर आलेले वाल्मिक कराड आणि बोक्या आणि ते आका आणि काका सगळे आहेत. पण असे हे जे काय गणंग आहेत हे तुम्हाला कुठलीही MIDC घ्या तुम्ही आणि कुठलाही उद्योग घ्या, त्याच्या आजूबाजूला दिसतील की ज्यांचा दबाव आहे, जे उद्योगपतींकडून रेग्युलर काही ना काहीतरी उखळायचा प्रयत्न करत असतात, ते तिथं <clears throat> कंत्राटं कोणाला द्यावी, नोकरी कोणाला द्यावी, इथंपर्यंतचे प्रभाव टाकत असतात. आणि हे जे नेक्सस सगळ्या महाराष्ट्रभर सुरू झालं आहे हे महाराष्ट्राच्या उद्योगस्नेही अशी जी प्रतिमा आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून महाराष्ट्राची प्रतिमा अशी आहे की इथं राजकारण आहे, राजकीय स्पर्धा आहे, पण जेव्हा उद्योगाचा प्रश्न येतो तेव्हा लोक राजकारण करत नाहीत. अशा प्रकारचं वातावरण असल्यामुळे इथं उद्योग वाढले महाराष्ट्रात. तर त्या वातावरणाला तडा देणारं हे प्रकरण आहे. आणि मग <clears throat> राजकीय नेत्यांच्या जवळ राहायचं, त्यांच्या आश्रयाला राहायचं, त्यांनी यांना मदत करायची, यांनी त्यांना मदत करायची आणि त्या बदल्यात वाल्मिक कराड किंवा अशा सगळ्या तत्सम लोकांच्या या सगळ्या विकृत गोष्टींकडे कानाडोळा करायचा, असं जे काही सगळीकडे पसरलेलं आहे हे खणून काढणं म्हणजे दोषी असेल तर सोडणार नाही हे अतिशय स्टँडर्ड वाक्य झालं आणि ते वाक्य आता गुळगुळीत झालेलं आहे. ते वाल्मिक कराडच्या संदर्भात पण आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांकडून ऐकलं, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात पण ऐकलं. पण हे कुणी लोक नवे नाही आहेत, यांना यंत्रणा माहिती आहेत, यांना काय घडतंय माहिती आहे. आणि असं असताना तुमच्या हातात महाराष्ट्र आहे, तुमच्या हातात महाराष्ट्राचं भवितव्य आहे. आणि आता ते हे सगळे एलिमेंट कुठल्या टोकापर्यंत, कुठल्या विकृतीपर्यंत जात आहेत हेही तुम्हाला दिसलं आहे. हे दिसल्यानंतर मला वाटतं की सत्तेत असल्याने ते किमान आपल्याजवळ असलं कोणी राहणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे, कारण उद्याचा महाराष्ट्र आणि उद्याच्या पिढ्यांचं भवितव्य त्याच्यावर अवलंबून आहे.